तर अकोल्याला देखील या अवकाळीचा फटका बसलेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अवकाळी बरसला आहे. बार्शीटाकळी आणि तेल्हारा परिसरामध्ये पाऊस झालेला आहे. वाऱ्यामुळे अनेक झाडं रस्त्यावरती कोसळली आहेत, तर केळीच्या बागेचं मोठं नुकसान झालेलं आहे. अकोल्यामधली ही परिस्थिती पाहतोय. अकोला जिल्ह्याला देखील अवकाळीचा फटका बसलेला आहे. बार्शीटाकळी आणि तेल्हारा परिसरामध्ये पाऊस बरसला होता. या वाऱ्यामुळे अनेक झाडं रस्त्यावरती कोसळली होती, तर केळी बागेचं मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. संपूर्ण राज्यभरामध्येच अवकाळीने थैमान घातलेलं आहे. एकीकडे उन्हाचा चटका सहन होत नाहीये, तर दुसरीकडे अवकाळी बरसतोय. खरं तर नागरिकांना उन्हापासून थोडासा दिलासा जरी असला तरी सुद्धा शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होताना पाहायला मिळतंय. कारण वादळी वाऱ्यामुळे शेती पिकाचं म्हणा किंवा फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. इथे केळीच्या बागा अक्षरशः कोलमडून पडलेल्या आहेत, त्यामुळे केळी बागेचं मोठं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अकोला जिल्ह्यामधली ही सध्याची परिस्थिती आहे. अकोल्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसलेला आहे आणि त्यामुळे त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. वर्षा, आपण पाहतोय अवकाळीने खूप मोठं शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं पाहायला मिळतंय. केळीच्या बागा कोलमडून पडल्या. सध्या पाऊस थांबलाय, ओसरला आहे की अजूनही पडतोय?
नक्कीच जान्हवी, काल संध्याकाळी जे आहे अकोल्यात सुद्धा पावसाचं वातावरण झालं होतं आणि वारा सुद्धा सुटला होता आणि रात्री बाराच्या सुमारास जे आहे तुरळक पाऊस अकोल्यात झाला आहे. पण यासोबतच जे आहे अकोला जिल्ह्यात जे आहे जोरदार वारा सुटला होता काल आणि वादळी वारा जो आहे त्याचा फटका जो आहे तो शेजारच्या गावांना बसला आहे. जसं बार्शीटाकळी झालं, तेल्हारा तालुक्यात जे आहे जोरदार वाऱ्यामुळे अनेक झाडे जे आहेत ते रस्त्यावर कोसळली होती आणि त्या त्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा यामुळे नुकसान झालेलं आहे. आता तरी पाऊस नाही आहे, पाऊस थांबलेला आहे.
हम्म
फक्त तुरळक पाऊस जे आहे अकोल्यात झालेला होता आणि जोरदार पाऊस जे आहे अकोल्याच्या ग्रामीण भागात झालेला होता.
जी, धन्यवाद वर्षा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.